नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर या शहरातील मध्याच्या ठळक घडामोडी. केडीएमसीच्या शाळांमधून होते सौर ऊर्जा निर्मिती. पाथर्ली शाळेतील सौर ऊर्जा प्रकल्पाच्या आयुक्त यांच्या हस्ते शुभारंभ. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शाळांचा चेहरा मोहरा बदलत असतानाच आता पालिकेच्या या शाळा सौर ऊर्जा निर्मितीची नवी केंद्रे म्हणून उदयाला येत आहे.
डोंबिवली पाथर्ली येथील आचार्य भिसे गुरुजी ही बासष्ट क्रमांकाची शाळा आता पहिली सोलर शाळा म्हणून ओळखली जाणार आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते शाळेतील सौर ऊर्जा प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. केडीएमसीच्या विद्युत विभागातर्फे महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये सीएसआर फंडाच्या माध्यमातून सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्यात येत आहे. याची सुरुवात पाथर्लीच्या आचार्य भिसे शाळेपासून करण्यात आली. या शाळेमध्ये चार वॅट क्षमतेची सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आला आहे. यामध्ये पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी ही कल्याण डोंबिवलीची पहिली शाळा ठरली असून केडीएमसी आयुक्त डॉक्टर जाखड यांच्या हस्ते हा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला. रिजन्सी निर्माण ग्रुपचे अनिल भतीजा यांच्या आर्थिक सहकार्यातून हा प्रकल्प उभारण्यात आला आहे. शाळेला आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये महत्व असून शाळा ही आपल्या सर्वांच्या अगदी जवळची आहे. कल्याण डोंबिवलीच्या शाळांची परिस्थिती आणि त्यातील शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी आम्ही भर देत आहोत, ज्याचे दृश्य परिणाम येत्या वर्षापासून आपल्याला दिसू लागतील, असे आयुक्त डॉक्टर जाखड यांनी यावेळी स्पष्ट केले. तर शाळा आणि तिथल्या विद्यार्थ्यांवर काम करणे म्हणजे एक प्रकारची पुढची पिढी घडवण्याचे, देश घडवण्याचे काम आपण करत आहोत. ही कल्याण डोंबिवलीतील पहिली सोलर शाळा असल्याचे गौरवोद्गार आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी यावेळी काढले. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या उर्वरित एकोणसाठ शाळांमध्ये लोकसहभागातून असे सौर ऊर्जा प्रकल्प राबविण्यात येणार आहे. त्यासाठी शहरातील सामाजिक संस्था, विकासक आदींशी संपर्क साधला असून लवकर इतर सर्व शाळांवर सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित होणार असल्याचे सोतोवाच विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी केले. या कार्यक्रमाला शिक्षण विभागाचे आयुक्त संजय जाधव, ज्येष्ठ लोकप्रतिनिधी तात्यासाहेब माने, स्थायिक लोकप्रतिनिधी निलेश म्हात्रे, माजी नगरसेविका मंदा पाटील, केडीएमसीचे ब्रँड अँबॅसेडर डॉक्टर प्रशांत पाटील, विकासक अनिल भतीजा, रोटरी क्लबचे उमेश चव्हाण, शिक्षक अधिकारी विजय सरकटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपण आपल्या जे सर्व शाळा आहे तिकडे जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे तो सुधारण्याच्या अनुषंगाने अ, मागच्या वर्षापासूनच अ, प्रयत्न करतोय. यासोबतच आपण सर्व शाळांचा जो इलेक्ट्रिसिटीचा बिल आहे तो कमी करण्याच्या अनुषंगाने सी एस आरच्या माध्यमातून सर्व शाळा सोलर करण्याचा एक अ, विचार केलेला आहे. या अनुषंगाने पाथर्लीची जी शाळा आहे तिथे प्रथमतः आपल्याला सी एस आर भेटल्याने आज ही शाळा आपण सोलर युक्त केलेली आहे आणि आज त्याचं उद्घाटनही या ठिकाणी झालेला. आपला ऑल ओव्हर जे आपले महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्यांना सोलर करण्याच्या अनुषंगाने नियोजन आहे बिफोर मे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एक ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.